डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे तमाशा आणि शिट्ट्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 17 फेब्रुवारी 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ही वात्रटिका तमाशा आणि शिट्ट्या हा काही कणातीतला तमाशा आणि कणातीतल्या शिट्ट्या नाही. ही वात्रटिका कोणत्याही निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावरती जो काही तमाशा होतो, करवून घेतला जातो किंवा करवला जातो, तिथला आखो देखहाल सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे तमाशा आणि शिट्ट्या. कुणाच्याही बापाकडून कुणाच्या मिशा काढल्या गेल्या, कुणाच्याही बापाकडून कुणाच्या मिशा काढल्या गेल्या आणि लोकशाहीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या मतदान यंत्रावर पडल्या गेल्या, लोकशाहीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या मतदान यंत्रावरून पडल्या गेल्या, मतदान यंत्रावर पडल्या गेल्या. कुणीही मी त्याचा मुलगा आहे, हा माझा बाप आहे असं सांगून बोगस मतदान राजरोस केलं जातं किंवा करवून घेतलं जातं. अर्थात त्याच्या पाठीमागं खूप मोठं अर्थकारण आणि निवडणुकीच्या जे कर्मचारी असतात निवडणुकीला त्यांच्यावरती दबाव कारण करून, म्हणून ह्या बोगस मतदानावरचं पहिलं भाष्य वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात. कुणाच्याही बापासाठी कुणाकडूनही मिशा काढल्या गेल्या. अर्थात निवडून ते येणार, पण यांनी आपलं आयुष्य जिंदगी पणाला लावलेली असते. कुणी? बोगस मतदान करणाऱ्या तथाकथित राजकीय कार्यकर्त्यांनी. म्हणून कुणाच्याही बापासाठी कुणाकडूनही मिशा काढल्या गेल्या, कुणाच्याही बापासाठी कुणाकडूनही मिशा काढल्या गेल्या आणि लोकशाहीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या मतदान यंत्रावर पडल्या गेल्या, लोकशाहीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या मतदान यंत्रावर पडल्या गेल्या, मतदान यंत्रावर पडल्या गेल्या. अर्थात पडल्या जातात असं ऐकलं तरी हे सार्वकालिक सत्य आहे आणि तो चालू वर्तमान काळ आहे, जरी वात्रटिकेत भूतकाळ रेखाटला असला तरी.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. एकाचे पाहून दुसऱ्यात बोगसगिरी प्रेरित होते. एकाचे पाहून दुसऱ्यात बोगसगिरी प्रेरित होते. लोकशाहीचा तमाशा बघून मतदान यंत्रही शिट्ट्या मारित होते. लोकशाहीचा तमाशा बघून मतदान यंत्रही शिट्ट्या मारित होते. मतदान यंत्रही शिट्ट्या मारित होते. त्यांना करून दिलं मग आम्हाला का करू देत नाहीत? ते करतात म्हणून आम्हीही बोगस मतदान करणार. नव्हे नव्हे, आमच्या सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांचा बोगस मतदान करणं हा हक्क आहे असं मतदान केंद्रावरती पुन्हा पुन्हा सांगितलं जातं आणि तो तुम्ही बजावून नाही दिला तरी आम्ही बजावणारच अशा प्रकारची धमकी तिथं दिली जाते आणि बोगस मतदान करून घेतल्याच्या बातम्या आपण वर्तमानपत्रात वाचतो, टीव्हीवरती आणि समाज माध्यमावरती सरळ सरळ व्हायरल होताना आपण पाहतो. तिथं कॅमेरे कसे जातात हा प्रश्न कुणीही न विचारलेला बरा. म्हणून वात्रटिकेचं हे दुसरं कडवं. एकाचे पाहून दुसऱ्यात बोगसगिरी प्रेरित होते. एकाचे पाहून दुसऱ्यात बोगसगिरी प्रेरित होते आणि लोकशाहीचा तमाशा बघून मतदान यंत्र शिट्ट्या मारित होते. लोकशाहीचा तमाशा बघून मतदान यंत्र शिट्ट्या मारित होते. मतदान यंत्र शिट्ट्या मारित होते. शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. मतदान केंद्रावर, नव्हे नव्हे, मतदान केंद्रावर, मतदान केंद्रावर लोकशाहीचा सर्वासमक्ष मुर्दा असतो. मतदान केंद्रावर लोकशाहीचा सर्वासमक्ष मुर्दा असतो आणि लोकशाहीच्या प्रेताला लाख मोलाचा आड पडदा असतो. लोकशाहीच्या प्रेताला लाख मोलाचा आड पडदा असतो. लाख मोलाचा आड पडदा असतो. काही स्पष्ट करून सांगावं असं काही नाही, म्हणून हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. मतदान केंद्रावर लोकशाहीचा सर्वासमक्ष मुर्दा असतो. मतदान केंद्रावर सर्वासमक्ष लोकशाहीचा मुर्दा असतो आणि लोकशाहीच्या प्रेताला लाख मोलाचा आड पडदा असतो. लोकशाहीच्या प्रेताला लाख मोलाचा आड पडदा असतो. लाख मोलाचा आड पडदा असतो. कारण लाख लावून ते सगळं काही सील करून टाकलेलं असतं, म्हणजेच लाख मोलाचा पडदा. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं तमाशा आणि शिट्ट्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.